नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज वीस जुलै सायंकाळचे पावणे सहा वाजलेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यात राज्यात पावसाची काय स्थिती राहील त्याबाबतचा अंदाज. त्यापूर्वी आपण काल सकाळ साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी हलका पाऊस झाला, मराठवाड्यात एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस, त्यानंतर मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम पाऊस सरी, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे मुसळधार पाऊस तर मुंबई, ठाणे, पालघरकडे हलक्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. बाकी राज्याच्या बहुतांश भागांमध्ये हवामान कोरडं होतं, पाऊस झालेला नाही. यानंतर गेल्या सात दिवसात जरी आपण पाहिलं तर गेल्या सात दिवसात एक दिवस होता की मराठवाड्याच्या भागामध्ये जालना, बीड, परभणीच्या काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर दक्षिण कोकण, रायगडपासून दक्षिणेकडे कोकणातही चांगला पाऊस होत्या. कोल्हापूर, पुणे, सातारा घाटाकडे चांगला पाऊस झाला. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी मात्र हलका किंवा हलका मध्यमच पाऊस झाला, तर काही ठिकाणी वातावरण कोरडंसुद्धा पाहायला मिळालं. तेच आत्ता जर आपण येणाऱ्या आठवड्यातील पाऊस पाहिला तर सध्या जी स्थिती आहे कमदाबाद क्षेत्राकडे राजस्थान, पाकिस्तानच्या आसपासच्या भागांमध्ये आहे. मान्सूनचा आज असलेला कमजोर पट्टा हा उत्तरेकडे गेलेला आहे आणि इकडे बंगालच्या उपसागराकडे आल्यानंतर पुन्हा हा दक्षिणेकडे आलेला पाहायला मिळतोय. येत्या काही दिवसांमध्ये बंगालच्या उपसागरात एक सिस्टीम तयार होण्याची शक्यता आहे. चक्राकार वारे निर्माण होतील आणि याच्या प्रभावाने मराठवाडा आणि विदर्भाच्या आसपास हवेचे जोड क्षेत्रासारखी स्थितीसुद्धा तयार होईल. हे चक्राकार वारे थोडेसे पश्चिमेकडे सरकत जातील आणि यामुळे विदर्भाच्या भागांमध्ये या आठवड्यात चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे. पुढे आपण डिटेल त्याबाबत पाहूच. बाकी सॅटेलाईट इमेज जर सध्या पाहिली तर सोलापूरच्या पश्चिम भागांमध्ये गडगाटी पावसाचे थोडेसे ढग आहेत. या व्यतिरिक्त का हा जो भाग आहे कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सक्रिय आहेत. त्यातल्या त्यात सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पाऊस आहे. रायगडच्या काही भागांमध्ये मुसळधार सरी बरसत आहेत. नाशिक घाट, त्यानंतर पुणे घाट, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत. बीडचे थोडेसे अंबाजोगाई किंवा परळीकडील भाग असतील थोडेसे ढग आहेत, स्थानिक पातळीवर थोडेसे सरी होऊ शकतात, विशेष मोठा पाऊस नाही. धुळे आणि नाशिकच्या एक दुसऱ्या भागांमध्ये ही स्थिती आहे. काही प्रमाणात ढगाळ हवामान जर असलं तर विशेष पावसाचे ढग नाहीत. नागपूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये गडगाट आणि पावसाचे ढग आहेत. आणि रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये किंवा नागपूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलका गडगाट किंवा पाऊस होण्याचा अंदाज राहील. सोलापूर, बीड याही ठिकाणी थोड्याशा पाऊस सरी राहतील, पण हा पाऊस मर्यादित क्षेत्रावरतीच राहील, सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. कोकण घाटात मात्र मध्यम ते मुसळधार सरी होतील. त्यातल्या सिंधुदुर्ग आणि रायगडच्या भागांमध्ये पावसाचा जोर हा सर्वाधिक राहील. आता आपण पाहूयात येत्या आठवड्यात राज्यातील पावसाची काय स्थिती राहील.
तर सोमवारसाठी जसं सांगितलं की हवेचं जोड क्षेत्रासारखी स्थिती विदर्भ आणि मराठवाड्याच्या आसपास पाहायला मिळते आणि यामुळे विदर्भाच्या पूर्व भागामध्ये सोमवारी नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळतील. त्याखालोखाल पश्चिम विदर्भातील भाग असेल अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, लगतवरती इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर पूर्व, सोलापूर असेल, धाराशिव असेल, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड याही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस सरी राहतील. मात्र तरीसुद्धा काही भाग असे असतील त्या ठिकाणी पावसाची शक्यता नाही, पण बऱ्यापैकी भागांमध्ये सोमवारसाठी गडगडाट आणि पाऊस हा या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, गोवा या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. त्यानंतर पश्चिमेकडील भाग असेल पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिकचे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी राहतील. पूर्वेकडील भागांमध्ये स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता नाही. मात्र स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर काही ठिकाणी गडगडाट आणि मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळतील. सोमवारनंतर जर मंगळवारचा अंदाज पाहिला तर मंगळवारीसुद्धा विदर्भाच्या पूर्व भागांमध्येच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर मुसळधार किंवा मध्यम ते जोरदार पाऊस सरी मेघगर्जनेसहित राहतील. मंगळवारी पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याचे पूर्वेकडील भाग असेल याही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस सरी या आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर मराठवाड्याचे पश्चिमेकडील भाग असतील आणि मध्य महाराष्ट्रातील हे जे काही पूर्वेकडील भाग आहेत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबारचे काही भाग असतील किंवा छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, सोलापूरचे भाग असतील या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट आणि पावसाची शक्यता मंगळवारीसाठी पाहायला मिळते. मंगळवारी घाटाच्या भागामध्ये जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस तरी राहतील, तर कोकणामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. त्यानंतर मध्य महाराष्ट्र पश्चिम भागांमध्ये अतिपश्चिम भाग असतील या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. मंगळवारनंतर जर बुधवारचा अंदाज पाहिला तर बुधवारीसुद्धा विदर्भाच्या पूर्वेकडील भागांमध्येच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता कायम राहील. त्यानंतर बुधवारसाठी कोकण किनारपट्टी आणि घाटाचा भाग असेल कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिकचा जो घाटाकडील भाग आहे या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा कायम राहील. अंतर्गत भागात मात्र थोडाफार गडगडाट पण तो स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊनच झाला तर होईल. बुधवारसाठी थोडीशी अंदाजामध्ये येत्या काळामध्ये बदल तर होईल, पण सध्या स्थानिक ढगनिर्मिती होऊन बुधवारीसुद्धा राज्याचे अंतर्गत भाग असेल, मग पश्चिम विदर्भ असेल किंवा मग मराठवाड्याचा भाग असेल, मेघगर्जना आणि पावसाच्या सरी या पाहायला मिळतील, मात्र व्याप्ती ही काहीशी कमी राहील.
बुधवारनंतर गुरुवारचं जर पाहिलं तर कमी दाबाचा किंवा चक्राकार वाऱ्यांची स्थिती ही विदर्भाकडे हळूहळू सरकेल. तरीसुद्धा गुरुवारसाठी सुद्धा नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे पूर्वेकडील भाग असतील या ठिकाणीच पावसाचा अंदाज जास्त आहे. त्यानंतर घाट आणि कोकणातच पावसाची शक्यता गुरुवारीसुद्धा अधिक राहील. त्यासोबत पश्चिम विदर्भाचा भाग आणि लगतवर्ती मराठवाड्याच्याही भागांमध्ये गुरुवारी आपल्याला हलक्या मध्यम किंवा काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील, मात्र व्याप्ती ही सार्वत्रिक नसेल. त्यानंतर राहिलेले भाग असेल नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच गुरुवारसाठी थोड्याफार पाऊस सरी या पाहायला मिळतील. गुरुवारनंतर शुक्रवारी जसं आपण पुढे जाऊ तसं तसं चक्राकार वारे विदर्भाच्या जवळ येतील. शुक्रवारी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरकडे पावसाचा जोर वाढेल. या ठिकाणी मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच शुक्रवारसाठीच भंडारा नंतर या इकडे वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर हे जे काही मराठवाड्याचे आणि पश्चिम विदर्भातील भाग आहेत याही ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. कोकण घाटामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी या कायम राहतील आणि राहिलेला जो भाग असेल अंतर्गत, या अंतर्गत भागात मात्र स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडासा गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाचा अंदाज नाही. शुक्रवारनंतर शनिवारचा जरी अंदाज पाहिला तर शनिवारसाठी आपल्याला विदर्भाच्या भागांमध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसते. या अंदाजामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, एक दिवस मागे पुढे होऊ शकतो, पण सध्या अशी शक्यता दिसते की नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस शनिवारसाठी राहील. त्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ याही ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचे पाऊस सरी शनिवारसाठी राहतील. त्यानंतर धुळे, जळगावचा भाग असेल किंवा इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, नांदेडचे काय भाग असेल, हिंगोलीचे भाग असेल या ठिकाणी मध्यम पाऊस सरी किंवा एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस सरी राहतील. कोकण घाटात मध्यम ते मुसळधार पाऊस कायम राहील. अंतर्गत भाग आहे तिकडे अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम, नाशिककडे सुद्धा मध्यम पाऊस सरी शनिवारसाठी राहू शकतात. आणि रविवार येता येता सिस्टीम जी आहे ती मध्य प्रदेशकडे सरकेल, त्यामुळे मध्य प्रदेश लागून असलेल्या राज्याचे सीमावर्ती भाग आहे धुळे, नंदुरबार, त्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. नाशिकसह घाटाच्या काही भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी रविवारसाठी राहू शकतात. राज्याच्या इतर ठिकाणी मात्र विशेष मोठा पाऊस नाही, मात्र काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी यामध्ये काय बदल असेल, काय अपडेट असेल तर दररोजच्या अंदाजामध्ये कळवण्यात येईल. सध्याच्या या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.